नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे बैल बाजार लासूर स्टेशनमध्ये. तर तुम्ही बघू शकता की आज इथे एक म्हैस म्हैस आलेली आहे. प्रामुख्याने बैल बाजार बघित बघितला तर म्हैशी ते येतच नाही, परंतु आज आप या शेतकऱ्यांनी म्हैस आणलेली आहेत. आपण या शेतकऱ्याकडून संपर्क साधून नेमकं कसं काय इथं सगळं ऑफर बद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर भैया, तुझा पुरा परिचय द्या आम्हाला.
लासूर राहणार लासुर स्टेशन नारायण लंके.
नारायण लंके. तर आपल्या अं, म्हशीचं अं, किती दाती, काय किती झोप आहे सगळं हे दुसरून आहे.
आता दुसरून आहे, दुसरं नाही आता पहिले एक झोपा होईल.
पहिले एक झोप होईल.
हा बारा एक लिटर दूध दे दोन, काहीच नाही काहीच नाही, शांत आहे एकदम.
दुधाची काय गॅरंटी कसं? बारा एक लिटर. काही हाणामाराची काही लात काहीच नाही, एकदम शांत आहे.
हा
तर ऑफर काय म्हणलं?
पंच्याऐंशी हजार रुपये.
पंच्याऐंशी हजार रुपये.
हा घेण्या देण्यात कमी करू वाटलं तर
आपल्या चॅनल मा चॅनलच्या माध्यमातून आले तर दोन तीन हजार कमी होईल कमी होईल आणि व्यवहारमध्ये थांबू शकता.
कमी होईल नक्की होईल.
समजा गॅरंटी तुम्ही समजा दुधात किती सांगितली?
बारा लिटर दूध, दहा बारा लिटर.
बारा लिटर दूध सांगितलं.
हा
तर मग बारा लिटर समजा शेतकरी समजा घेतली बायच्यानं तर मग ती गॅरंटी तुम्ही जसं सांगितलं दोन टायमाची तशी गॅरंटी पैशाला थांबशाल.
हा नक्की देऊ, नक्की देऊ. हा थांबून
ओके मित्रांनो, बघू शकता की हे पैशाला थांबणार सुद्धा आहे आणि व्यवहार कमी जास्त आपल्या चॅनलच्या माध्यमातून जर आले तर नक्की कमी होईल. आणि तुमचा नंबर द्या आम्हाला, जे जे- जेणेकरून शेतकरी संपर्क करतील.
घ्या. बहात्तर त्रेसष्ट नऊशे पन्नास नऊशे.
तर मित्रांनो, या नंबरवर नक्कीच संपर्क साधा आणि चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला लासुर स्टेशन, कांदा मार्केट, धान्य मार्केट तसंच बैल बाजार याचे व्हिडिओ सुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद. तुमचं पूर्ण हां नाव गाव सांगा.
गाजगाव मदन विष्णू काळवणे गाजगाव.
गाजगाव. आता ही जोड तुम्ही खरेदी केली, कितीमध्ये गेली?
हा हा पासष्ट मध्ये.
पासष्टमध्ये.
हा
ऑफर काय सांगितली त्यांना?
ते ना ऐंशी हजार.
ऐंशी हजार. कामाची
माझं तिडून ते सत्तर कामाची फक्त वाखराला चालू नाही गाडीला आणि मारला झुलला त्याची गॅरंटी.
काही काही गॅरंटी गॅरंटी सांगितली ना कामाची गॅरंटी? वर धरा फक्त माईक इथं इथं तुमच्यापाशी. हां हां काय म्हटले?
मारला आणि झुलला त्याची गॅरंटी.
आणि किती जाती ते?
चार चार जात
आणि हाणामाराची?
हाना मारायची गॅरंटी.
हाणामाराची गॅरंटी. आणि खांदे कोणत्या खांदे चालू काही असं?
ते म्हणे दुई, ते म्हणे वाखाला धरलंच नाही फक्त गाडीला गाडीला दुई खांड
गाडीला धरेल. ओके मित्रांनो, बघू शकता या शेतकऱ्यांनी कितीमध्ये म्हणले का? किती घेतले?
पासष्ट.
पासष्ट हजारात घेतले. ओके धन्यवाद. तर मित्रांनो बघू शकता की एकच नंबर बैल आहे इथं. तुम्ही नक्की येऊन आठवड्याच्या बाजाराला येऊन बैल खरेदी करू शकता. कोणाचे बैल आहे? तुमचे आहे का? चाल काय असं झालं चाल. हां, तुमचं नाव सांगा मला, नाव पूर्ण पत्ता.
गणेश साठे पानवी.
पानवी. आपले हे बैल आहे खिल्लारी.
हा,
काय कसे दात काय सांगा?
दाताला हे दोन दोन आहे.
दोन दोन दाते का?
हो.
दोन दोन दाते. म्हणजे काय काय हाणेल तुम्ही का नाही?
आम्ही बैलगाडीला.
बैलगाडी आणली फक्त. मग याचे काय ऑफर? तीन जोड आहे का?
हा, तीन जोडी.
तर मग याचं कमी जास्त करी म्हणजे एक एक जरा सुट्टा कोणाला पाहिजे शेतकऱ्याला देऊ शकता देऊ शकता.
देऊ शकतो ना.
तर मग काय ऑफर आहे आपल्या बैलाची
या जोडी सांगायला एकाहत्तर हजार आहे.
एकाहत्तर जोडीची?
हम्म, या वरात कमी जादा होईल.
व्यवहारात कमी जा कमी जास्त होईल. हाणामाराची
जिम्मेदारी आपल्याकडे राहील, फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी. व्यवहारात आपल्या चॅनलमार्फत कोणी जर आला तर कमी जास्त होईल का?
हो.
दोन तीन हजार सूट भेटन. तर मित्रांनो आपल्या चॅनलमार्फत जर आले तुम्हाला दोन तीन हजार नक्कीच सूट भेटन. आणि बै बैल बघू शकता मित्रांनो, एकच नंबर क्वालिटी. थोडं चालून दाखवा ना त्यांना दर्शक आम्हाला. एक मिनिट घ्या, मी तुम्हाला दाख असं घेतो लावून द्या तुम्ही चालले बी काही नाही. चला. मित्रांनो बघू शकता की बैल असे आहे, एकच नंबर बैल आहे मित्रांनो. तर आम्हाला तुमचा नंबर द्या ना मग.
नव्वद सदुसष्ट चोवीस झिरो सात बारा.
मित्रांनो या नंबरवर संपर्क साधून तुम्ही हे बैल क खरेदी करू शकता. तुम्ही व्यापारी आहे का?
हो.
व्यापारी. तुमच्याकडे कोणते कोणते बैल आपले अवेलेबल असतात?
आमच्याकडे खिल्लार, गावरान, म्हैसूर सर्व प्रकार.
गाई पण असता का?
हम्म, गाई नाही.
नाही, फक्त खिलार गावरान बैल तुमच्याकडे अवेलेबल असतात. तर मित्रांनो या श म्हणजे व्यापाऱ्याला संपर्क साधा आणि तुम्हाला खिलार गावरान कोणत्याही प्रकारचे बैल पाहिजे असेल तर तुम्ही नक्की यांना संपर्क साधून कॉल करून बैल घेण्याचा प्रयत्न करू शकता. ओके. हे आमच्या गावातील व्यापारी आलेले आहे, बैल व्यापारी आलिम दादा. काय नाही, असं हातात धरलं चालतं, कसं काही नाही. हां काका, तुमचं नाव गाव सांगा मला.
मुख्तार पठाण, आंबेलोळ.
आंबेळवचे आहे का?
आंबेलोळ.
जवळचे आहे मग?
हा.
हो का? तर काय आपल्या जोडीची ऑफर काय? जोडी तर लय चोपडी चापडी भारी दिसती.
दोन दोन दाते ना.
दोन दोन दाते.
हा, गाडी वखराला चालू आहे.
गाडी वखराला बी चालू आहे का?
हा, गाडी वखराला.
काय ऑफर आहे
काय सांगायला पंच्याण्णव सांगायचे.
सांगाल? पंच्याण्णव.
हा,
तर किती दाती?
दोन दोन दात.
दोन दोन दाती.
दोन दोन दात दोन्ही बी.
हाना माराची सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी, सगळी गॅरंटी. गाडी वाखराला क्लिअर आणून देऊ.
आणि व्यवहाराला कमी जास्त होईन का?
होईन कमी जादा. हा, होईन कमी जादा.
म्हणजे एखाद्या वेळेस शेतकऱ्याने बैल खरेदी केला पण मग तुम्ही जशी गॅरंटी सांगितली तशाप्रमाणे मागं सगळे.
हा हा, देऊ देऊ, झोपून देऊ, आणून देऊ, तसं काही नाही. हा
ओके मित्रांनो, बघू शकता की एकच नंबर बैल आहे, क्वालिटी आहे. नक्कीच संपर्क साधा यांच्यावर. काका तुमचा नंबर आहे का?
हा, आहे आहे.
सांगा ना,
नव्याण्णव तेवीस नव्याण्णव तेवीस बासष्ट चौऱ्याण्णव बत्तीस.
सांगा. मित्रांनो यांच्या नंबरवर संपर्क साधून नक्की बैल घेण्याचा प्रयत्न करा. एकच नंबर क्वालिटीची जोडी बैल आहे. बाय चान्स एखाद्या शेतकऱ्याला एखादा बैल जरा समजा पसंत पडा याच्यामध्ये जोडीसाठी फोडून बी द्याल.
हा, देऊ, फोडून बी देऊ. हा, फोडून बी देऊ.
मित्रांनो फोडून बी द्यायला तयार आहे. व्यापारीचे बा तुम्ही?
व्यापारी व्यापारी.
मित्रांनो व्यापारी आहे, एकच नंबर त्यांची बैल आहे.
आंबेळोद.
ओके धन्यवाद.
काय बोलत द्यायचं आहे?
बैल घेतला का घ्यायचा? व्यवहार चालू आहे. काय म्हणता व्यवहारमध्ये?
तीस हजार रुपये सांगितले.
तीस हजार. काय म्हणता समोरचे शेतकरी?
समोरचं काय बोला, तुम्हाला काय केवढं मागायचं
वीस हजार रुपये लावले.
वीस हजार तुम्ही लावले म्हणजे त्या बाबाचा बैल आहे का?
हम्म.
त्या शेतकऱ्याचा बैल आहे, तुम्हाला घ्यायचा. वीस हजार तुम्ही लावले, मग काय म्हणता बाबा?
दोन कमी घेऊ,
म्हणजे वीस हजारला दोन कमी का?
तीस
अठ्ठावीस हजार सव्वीस लावले ते ना, आम्ही ब- वीस लावले.
अठ्ठावीस मध्ये देऊ.
सव्वीस ते म्हणून राहिले, तुम्ही वीस म्हणताय.
शेवट आकडा सांगितलं द्यायला, एक घरो याच्यापेक्षा कमी घेणार नाही.
घरगुती बैल आहे.
बैलाची गॅरंटी
एकच कस काय, जोडी नव्हती का?
नाही ना,
नाही का? ओके,
बैलाची गॅरंटी. पायाला पाय आणला त्यांना, उन्हाळा चालला नाही गाडीला, पैसे घरी आणून दे, नुसतं फोन करायचं.
बैलाची गॅरंटी. ओके मित्रांनो, भर संपूर्ण गॅरंटी देत आहे. आता यांचा व्यवहार चालू आहे, व्यवहार घ्या तुम्ही करून एकदा. ओके, जरा नाम बोलो पोरा एकदा.
इनुस शेख महमूद, व्यापारी आम्ही.
तुम व्यापारी हो? हो का? मी मराठीतच बोलतो जरा, हिंदीमध्ये बोल, मराठीतच बोलतो म्हणलं.
हा हा चालेल ना, मला मराठीला हाय स्पीड आहे माझी, काय टेन्शन नाही.
हां ओके. तर तुम्ही गाईचे व्यापारी,
प्युअर आहे, ओरिजिनल लायसन वगैरे समजा आमचं.
सगळं तुमचं लायसन गिसन सगळं.
हा
तर तुम्ही कोणकोणत्या गाय समजा खरेदी विक्री करता?
आम्ही जर्सीच घेत आणि जर्सी बस बस नाही घेत.
जर्सीच करत्या, गावरान नाही घेत का? नाही का? तर मग आज किती गाव गाई आणल्या तुम्ही?
आम्ही तीन आणले,
तीन आहे का चार आहे?
ते दुसरेची जनेले तिन्ही, हे वाचरे यांचे.
तीन गाय आज तुम्ही आणल्या, तिन्ही जणेले आणि वासरे.
हा
तर काय ते बैशाल गावडीची काय ऑफर आहे आपल्या?
त्याचे तीस हजार.
तीस हजार. द्या घ्यामध्ये कमी जास्त होईल.
हजार हजार होतं ना, हजार भेटले आम्हाला पोटला, आम्ही सोडून टाकताय.
ओके. आणि हे ह्या गावची?
हे आता एक कमी टक्केवारी आहे, याचे पंचवीस हजार रुपये.
हां,
कोणी कमी जास्त तो एक दोन हजार कमी होती.
हो का?
हा याला सात लिटर दूध आहे,
दूध दुधाची काय गॅरंटी? म्हणजे दोन्ही टायमाचा की एक टायमाचा?
साडेतीन दिन एक एक टायमाला गॅरंटी, लात नाही, भाला नाही, दोन्ही नाही, काही नाही.
साडेतीन एक एक टायम. तर मित्रांनो बघू शकता की एकच नंबर गावडी आहे. आणि किती दिवस झाले जणून?
याला आठ दिवस, त्याला पाच दिवस झाले, ते चिका चार दिवस झाले चिकाचे अजून त्याला कवळात दूध आहे त्याला.
आठ दिवस. तिला पाच दिवस झाले. अजून कवळं दूध आहे बुवा. आणि याची की मामा ही जणेली, हिचं वासरू ऐक.
हे जनेले हा आहे ना वासरू. हा ते पाऊस येत होतो, आम्ही ताना जनेले ना.
ओके, हिची काय ऑफर आहे? हां हां, कालच जणेले का?
हा
मित्रांनो ताजी जणेले. आणि हिची काय ऑफर आहे मामा?
याचे तीस हजार रुपये,
तीस हजार रुपये. दुधाची काय गॅरंटी?
सात सात लिटर पक्का आहे, पक्का आहे.
सात लिटर पक्क दोन्ही टायमाला. मित्रांनो बघू शकता की सात लिटर पक्का आहे दुधांचं. आणि तुम्ही नक्की यांचा संपर्क साधून लग तुमचा नंबर द्या आम्हाला, तुमचा मोबाईल नंबर द्या.
साडेतीन तीन एक टायमाला आहे. नंबर चौऱ्याण्णव तेवीस चौऱ्याण्णव तेवीस पंचेचाळीस चौतीस सव्वीस.
चौऱ्याण्णव, हां बस बोला तुम्ही. ओके मित्रांनो, यांच्या याच्यावर संपर्क साधून तुम्ही नक्की गाई बैल घ्यायचा प्रयत्न आपला गाई.
लय फोन येते आम्हाला, हे टी व्ही चॅनलच्या माध्यमानं आम्हाला फोन लय येते लोकांचे.
हां, फोन येते.
मग कोणी म्हणते वीस लिटरची आणा, कोणी म्हणते पंधरा लिटरची आणा, मग त्यांचे जसं ते त्याला आणून देतात.
सोशल मीडियाच्या माध्यमातून फायदा होतो का तुमचा?
हा होता ना सर, बिलकुल बिलकुल, काय टेन्शन नाही.
होता ना? हो, ओके.
हा येते गिराक, आम्हाला फोन येतो मग हे ते जे जे ठिकाणी चॅनल
तुम्हाला डिमांड जसे जसे सांगता मग तुम्ही तसे म्हणजे शेतकरी तुम्हाला की डिमांड सांगता मग तशा त्या प्रकारचे तुम्ही.
हा त्यांचे फोन आले का मग आम्ही त्यांना सांगता आहे बांधेल भाऊ या अशा अशा ठिकाणी पाहून जा.
ओके
मग ते पाहिल्यावर दूध पिळून घेता, गरीब आहे का काय पाहता, लगेच सौदा करून टाकता.
ओके. आणि गॅरंटी बाज गाय भेटतं तुमच्याकडे.
हा गॅरंटी गॅरंटी.
मित्रांनो यांच्याकडे नक्की संपर्क साधा. गॅरंटी बॅच जसे म्हणले तसे तुम्हाला गाय भेटेल.
हा तसे तसे कोणी गौरांचा डिमांड केला तर गौरांनाही शक्यता कमी भेटत आम्हाला.
ओके. हां हो.
मग कोणी म्हणते चार पाच लिटरची आणा शेठ, मग कोणी भेटली आम्हाला चांगले गरीब मग ते बी आणून देतात. त्यांना आम्ही फोन करता काय आलेली भाऊ या पाहायला तुम्ही. हा
ओके. आणि तुमच्या घरी बी भेटू शकता समजा असं बाय चान्स रविवारचा बाजार आपला एक हप्त्याचा पण मध्ये जरा एखाद्या वेळेस शेतकऱ्याला मध्ये.
हा ऐकता ना, हे आला सोमवारी मंगळवारी बुधवारी कोणी येते ना, दररोज गिराक चालू आहे.
हां हां
दूधवाले तो घरून जाऊन येते ते दूध, जे दूध विकत ना कॅन बांधले का गाडी उभी केली बाहेर आपल्या तबेलेमध्ये येते ते पास करता, मग त्याला जर पटली तेव्हा ते शेठ सांगा यायचं, मग सौदाला तर पाठवून देतो आम्ही त्यांना.
घरून जाऊन तुम्ही घे म्हणजे तुमच्या घरून सुद्धा गाई घेऊ शकता. हां हां. ओके. मित्रांनो बघू शकता गॅरंटी बाज गाय भेटता. आणि तुम्ही असं नाही का आज रविवार आहे ना रविवारमध्ये भेटू शकता.
या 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 ना इकडे या ना, सरक तुम्ही
तुम्ही सोमवार मंगळवार त्यांच्या नंबरवर संपर्क साधून त्यांच्या घरून घरपोच गाय गाय घेऊन येऊ शकता.
ये तू पुढे ये, ये पुढे ये.
या आमच्या गावातले जे. ओके. मित्रांनो तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद. मित्रांनो एक बडकर एक बैल आहे. काहून काय आलं?
हे पहिले आहेत ना, व्हिडिओ नका काढू यांचा.
हां नाही का? काहून काय आलं
नाही नाही. पुढे ऐकायला मला नव्हतं.
असं आहे, बरं चाललो. तर मित्रांनो बघू शकता की शेतकऱ्यांनी बैल आलेले. काका काय नाव तुमचं? काय नाव तुमचं? एक एक मिनिट थांबा. हा काय नाव तुमचं?
रामकिशन बावले.
राहणार?
जोगेसरी.
हा जोगेश्वरीचे आहे का?
जोगेसरी.
जवळचे आहे मग.
हो.
एकच नंबर बैल. काय ऑफर आहे आपल्या बैल?
एकवीस.
एक लाख वीस हजार. बघू शकता मित्रांनो, म्हणजे कामाची याची सांगा ना किती जात काय कसं आहे?
सहा सात.
सहा जात आहे. कामाची पूर्ण गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी.
काय कारण होतं विकत नाही?
काय होतात लग्न कार्य मुलीचं.
लग्न कार्याला. मित्रांनो बघू शकता की या शेतकऱ्याला लग्न करायचं असल्यामुळे त्यांनी ही जोड विकायला आणलेली आहे. आपल्या चॅनल मार्फत कोणी आलं तर काही कमी जास्त होईल?
होईल.
मित्रांनो बघू शकता की शेतकरी सुद्धा आहे. काही मारते का?
नाही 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 काही नाही.
मारते पहिलं लहान मुलगी सोडू शकतो.
हो का.
मित्रांनो तुमचा नंबर द्या मग.
अठ्ठ्याण्णव बावीस सत्तावीस अठ्ठ्याण्णव नव्वद.
हा सांगा ना. मित्रांनो या नंबरवर संपर्क करून या शेतकऱ्यांची बैल घेऊ शकता. मित्रांनो पाऊस पण सुरू झालेला आहे इथं.
एकच नंबर बैल जोडी आहे मित्रांनो. हा काका, तुमचा परिचय द्या आम्हाला एकदा.
हा. भगवान रामभाऊ मगर, बेलगाव.
राहणार बेलगाव.
हम्म.
अं, जोडी किती जाते काय सगळं सांगा ना.
कडदात आहे, कडदात दिले ते आता.
दिले का?
हा, एकोणसत्तर मध्ये, एकोणसत्तर.
व्यवहार किती मध्ये झाला? हा, एकोणसत्तर मध्ये. ऑफर काय सांगितलं?
ऑफर नव्वद सांगितले.
कामाला फुल गॅरंटी.
हा, फुल
विकास काय कारण होतं
काहीच नाही आता, चारा चुरा नाही, काही नाही, चालले आता पाऊस.
त्याच्यामुळे आणि काम वखराचे ते झाले.
सगळे सगळे हा.
मित्रांनो, सारखा पाऊस चालू असल्यामुळे शेतकरी परेशानी. बघू शकता की काही शेतकऱ्यांनी आणलेले आहे बैल. तर मित्रांनो, चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला लासुर स्टेशन कांदा मार्केट, बैल बाजार, धान्य मार्केट यासारखे व्हिडिओ बघायला मिळतील. तर मित्रांनो, ह्या शेतकऱ्यांनी हे बैल गावरान, प्युअर गावरान हे गोरे आणलेले आहे. तर दाबेल बी नाही मित्रांनो. तर आपण या शेतकऱ्याचे म्हणजे पूर्ण या गोऱ्याचा प्रयत्न मा माहिती घेणार आहोत. तर तुमचा पूर्ण आम्हाला एकदा परिचय द्या.
अ, माझं नाव केदारनाथ गायकवाड, बाबुळगाव नांगरे.
तर तुम्ही व्यापारी आहे का शेतकरी?
नाही, शेतकरी आहे.
शेतकरी आहे. तर हे हा म्हणजे सारखे दिसू राहिले, जुळे का?
अ, नाही, जुळे नाही आहे, परंतु आपण अ,
हां, म्हणजे त्या त्याच्या जोडाला जोड लावला सारखं सारखं जोड लावले.
जोड लावलेला आहे आपण सारखं. हो
तर मित्रांनो बघू शकता एकच नंबर हे गावरान गोरे. हाना माराची आपले काही गॅरंटी सांगा ना आता.
हो हो बिनधास्त, काही अडचण नाही.
हां हां
मारकुंडे अजिबात नाही आहे. वखराला चालू आहे, गाडीला चालू आहे.
हां हां चार चार दात आहे.
चार चार दात आहे ते.
तर लहान मुलं मुलं बी सोडू शकता यांना, पूर्ण फुल गॅरंटी हाना माराची.
हो, सोडू शकते. पूर्ण गॅरंटी दिल्या जाते.
ओके. तर काय आपल्या बैलाची ऑफर काय आहे?
आपल्या बैलाचे सांगायला एकसष्ट हजार.
एकसष्ट हजार आहे. तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून आलं तर दोन चार हजार कमी होईल, नक्की होईल.
हो, नक्की. हो.
तर मग तुम म्हणजे आता तुमचा आम्हाला मोबाईल नंबर द्या, जेणेकरून जे शेतकरी घेणारे आहे ते तुम्हाला नक्कीच संपर्क करील.
शहाऐंशी एकोणसत्तर सतरा पासष्ट एक्केचाळीस.
तर मित्रांनो, ह्या नंबरवर नक्कीच संपर्क साधा, जेणेकरून तुम्हाला हे एकदम गावरान प्युअर गावरान बैल आहे आणि दाबेले का?
नाही दाबले.
दाबलेले नाही मित्रांनो. काही काही शेतकऱ्यांना बिगर दाबलेले पाहिजे असेल तर हे नक्की चांगले एकदम बैल आहे. तर मित्रांनो, वखराची फुल गॅरंटी आहे आणि बैलगाडीला सुद्धा चालू आहे.
हो.
तर मित्रांनो, चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला लासुर स्टेशन कांदा मार्केट, धान्य मार्केट आणि बैल बाजार सुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ बघायला मिळतील. धन्यवाद. तर मित्रांनो, आज आता हे शेतकरी आहे, आपण या युवा शेतकऱ्याला विचारणार आहोत, यांनी बैल आणलेले. भैया, तुझा पूर्ण परिचय द्या एकदा मला.
आम्ही नांगरे बाबुळगावचे.
गोरे दोन दोन दाते, मारा बिराचे काही विषय नाही, गॅरंटीत भेटन सर्व.
दोन दोन दाते. कोणत्याही प्रकारची मारहाण नाही, लहान मुलगा सोडू शकतो
नाही, लहान मुलगा सुद्धा गोरे सोडू शकतो.
सोडू शकतो. तर मग वखराला
वाकराला चालू, गाडीला चालू.
उभाट वखराला चालतो,
नाही उभाट्याला नाही, बच्चे ते दोन दोन दात बच्चे.
दोन दोन जात बच्चे म्हणून.
हा
फक्त तुम्ही म्हणणं असं थोडं वजन ठेवून आणू शकता बा,
हा वजन ठेवून आणू शकता एवढं तर.
फक्त उभाट्या वखर नाही बच्चेचे.
उभाट्या बच्चेच ते अजून अजून होतीन ते अजून भरपूर मोठे.
ओके. तर किती महिन्याची काही असं काही नाही अजून?
नाही मग ते काय
नाही, घरचे एक बैल गेल शेतकरी.
नाही, घरचे नाही, जे गेल वैले.
तर याची काय ऑफर आहे आपल्या बैलाची?
हा पर सांगाल पासष्ट आहे, कमी जादा करून घेऊ.
आपल्या चॅनलच्या माध्यमातून आले दोन तीन हजार कमी करशील.
हा कमी करून घेऊ, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आले तर दोन पैसे आपण कमी करू.
तर मित्रांनो थोडा चालून दाखवा आम्हाला नेमकं बैलाचं कसं काय. ओके, बघू शकता मित्रांनो कसं आहे बैल, एकच नंबर आहे, गोरे आहे, वखराला बैलगाडी चालू शकतो, फक्त उभाटे वखर नाही आमचं.
हा ना रे भैया, मग भैया थोडा हाण.
ओके, एकच नंबर बैल आहे मित्रांनो. भैया तुझा नंबर द्या आम्हाला.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकवीस चौऱ्याहत्तर त्रेचाळीस.
मित्रांनो ह्या नंबरवर संपर्क साधून हे गोरे घ्यायचा प्रयत्न करा. एकच नंबर आहे, वखराला चालू आहे, गॅरंटी फुल आहे आणि व्यवहारमध्ये थोडंफार सांगू शकता का
हा चॅनलच्या माध्यमातून आलं तुमच्या माध्यमातून आपण भाडं वजा करून देऊ, व्यवहारात भाडं वजा करू.
वाढ? ओके मित्रांनो, बघू शकता एकच नंबर यांनी ऑफर आपल्याला दिलेली आहे. आणि समजा एखाद्या वेळेस शेतकरी समजा तुम्ही गॅरंटी सांगली तर खरेदी व्यवहार झाल्याच्या नंतर दोन चार दिवसात सूट द्याल का शेतकऱ्याला?
हा दोन चार दिवस सूट बी देऊ, पैशाला सूट दोन चार दिवस.
ओके
काही वाटलं तर घर लोक आणायचे, काय दोन पैसे द्यायला असले ते वापिस देऊन टाकू.
ओके मित्रांनो, बघू शकता नक्कीच संपर्क साधा. या शेतकऱ्यांनी एकच नंबर ऑफर दिलेला आहे शेतकरी घेणाऱ्याला. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज आता हे शेतकरी आहे, आपण या शेतकऱ्याला विचारणार आहोत. तर भैया तुमचा पूर्ण परिचय द्या आम्हाला एकदा.
हा, निलेश कांतीलाल शिंदे, चांदनाव, कोपरगाव.
पिंपळगावचे, कोपरगावचे.
कोपरगाव.
एकच बैल आणला होता का जोड आणली ती?
हो. नाही, एकच आहे.
एकच आहे. तर काय कश किती जाती काय हे सांगा ना.
चार दात आहे ना.
चार जाती. तर कामाला का पाटाचा म्हणून कसं आहे, पाटाचा आहे का का कामाचा आहे?
सगळ्या कामात चालत. नाही, शेती शेती
व शेती कामाचा आहे. तर याची का चार जाती का? चार जाती. हाना माराची फुल गॅरंटी.
नाही, काहीच नाही कर गरीब.
तर काय ऑफर आहे आपल्या बैलाची?
चाळीस हजार.
चाळीस हजार रुपये. आपल्या चॅनलच्या माध्यमातून कोणी आला तर कमी जास्त होईन का?
हो, होईल.
होईन का? आता दाबेल नाही बा बैल?
नाही
नाही का? तर मित्रांनो बघू शकता की एकच नंबर बैल आहे. कोणाला पाहिजे तर नक्की या शेतकऱ्याला संपर्क साधा आणि तुमचा मोबाईल नंबर द्या ना मला.
नाही. नव्वद एकवीस शेहेचाळीस पाच डबल झिरो एक.
हां मित्रांनो, या नंबरवर नक्कीच संपर्क साधा आणि हा बैल नक्की घेण्याचा प्रयत्न करा. एकच नंबर बैल आहे मित्रांनो. हाना माराची फुल गॅरंटी. वखराला उभाटे वखराला चालतो.
चालू आहे. हा, चालू.
ओके.
हे शेतकरी आहे, आपण या शेतकऱ्यांनी एक आणलेला एक मस्त बछडा गोरा खिलार, तर आपण जाणून घेणार आहोत पूर्ण ऑफर ते सगळं. काका तुमचा पूर्ण परिचय द्या आम्हाला एकदा, नाव गाव ते सांगा.
माझं नाव आहे आशाम पटेल, राहणार बिडकीन जांभळी आणि हानी वासरू आहे.
एकच वासरू आणलं तुम्ही?
हा एकच आणला आहे.
एकच आणलं.
हा,
तर काय आहे, कसे आहे, काय याचं किती महिने झाले याला?
नऊ महिन्याचं वासरू आहे.
नऊ महिन्याचं.
हा,
याची गावडी म्हणजे काय घरीच आहे का आपल्याकडं?
नाही, आपण विकत घेतला होता.
हे विकत घेतलं होतं का?
हा,
म्हणजे गाय विकत घेतली ती हे विकत घेतलं?
हे विकत घेतलं लहानपणी.
हे विकत घेतलं, लहानपणीच घेतलं होतं का? मग याला काय ऑफर आहे आपली?
तीस हजार रुपये, तीस हजार रुपये.
तीस हजार रुपये. म्हणजे पाटाला चालतं काही?
पाटाचं वासरू आहे.
पाटाचाच म्हणून आहे का मित्रांनो? पाट म्हणून आहे मित्रांनो, एकच नंबर गोर आहे. आणि मग याचं काही अजून मारीत गिरीत तर नाही ना?
नाही, काही नाही, नाही
काहीच नाही. ओके. तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून कोणी शेतकरी जर आलं तर कमी जास्त करशाल?
करताना होईल ना, होईल ना, कमी जास्त होईल.
दोन तीन हजार सूट द्याशाल? तर मित्रांनो यांना यांना नक्की संपर्क साधा. तुमचा मोबाईल नंबर द्या आम्हाला एकदा.
ब्याऐंशी त्रेसष्ट पंच्याऐंशी पंधरा सतरा.
मित्रांनो यांच्या नंबरवर संपर्क साधून ह्या गोऱ्याचा नक्की घ्यायला प्रय घ्यायचा प्रयत्न करा. पाटाचा गोरा आहे मित्रांनो. किती म्हणताय तुम्ही?
तीस हजार रुपये
तीस हजार रुपये. मित्रांनो त्या नाही घेण्यात कमी होईल.
होईल ना कमी.
मित्रांनो बघू शकता एकच नंबर गोरा आहे, तीस हजार चांगला आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होऊ शकतो. ओके, एकच नंबर गोरा आहे मित्रांनो. मला बघून दे, व्हिडिओ काढून दे दर्शक. एकच नंबर चोपड आहे मित्रांनो. शेतकरी लाजताय जरा बाईट द्यायला, पण चाळीस हजार म्हणताय का? व्यवहारात काही कमी जास्त होईल का? किती? दोन चार हजार होईल का कमी आणखी? ओके मित्रांनो, नक्की हे गोरं घ्यायचा प्रयत्न करा. मारित तर नाही ना? एकच नंबर चोपड आहे मित्रांनो.
नमस्कार.
आज आपण मागच्या व- मागच्या वेळेस बी या शे- व्यापाऱ्यांना भेटलो होतो आणि आज आपण ह्या व्यापाऱ्यांनी डबल गावडे आणलेले आहे आपल्या रविवारच्या बाजार आपल्या रविवारच्या बाजारामध्ये. तर डबल आपण ह्या गाईबद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला लासुर स्टेशन, कांदा मार्केट, धान्य मार्केट आणि बैल बाजार याचे व्हिडिओ रेग्युलर येतच राहील. तर आम्हाला आता पहिल्या गावडीच्या समजा पूर्ण माहिती द्या, जेणेकरून आम्हाला ते करा. काका तुम्ही आम्हाला गा पहिल्या गावीची गायची समजा पहिल्या रुकाडूर आहे,
हे पहिली ही पहिलं रुकारोड आहे. दोन्ही टायमाला बारा लिटर दूध देईन.
दोन्ही आम्हाला बारा लिटर दूध देईन,
तिची पंचावन्न हजार किंमत आहे, पन्नास फायनल आहे.
पन्नास फायनल आहे.
हा,
आपल्या चॅनलच्या माध्यमातून कोणी आला तर दोन तीन हजार कमी होईल का?
होईन जाईन.
ओके. तर मित्रांनो हे पा प्रॉपरचीच व्यापारी आहे, लासूर स्टेशन, लासूर स्टेशनचे व्यापारी आहे मित्रांनो.
लासूर स्टेशन शिवना नदी कडाला. हा,
यांच्या नक्की यांच्या गोट्यावर मी नक्की जाण्याचा प्रयत्न करीन एक वेळेस, परंतु आज आपण इथं ला बाजारात आलेलो आहे, तर या बैला आपल्या गाय गायची पुरी माहिती घेणार आहोत. आता दोन नंबरची माहिती सांगा.
ही हुंडी याच्या बाई दुसऱ्यांदा आहे.
हां, ही दू गाभण आहे सध्या,
पहिल्या पहिला दहा लिटर दूध दिलं आहे, गाभण आहे आणि त्याची किंमत आहे बेचाळीस हजार रुपये.
बेचाळीस हजार. किती महिने झाली हिला?
याला एक आठ दिवस बाकी जाण्याला.
अजून आठ दिवस बाकी.
हो, पहिलीला पंधरा दिवस बाकी आहे.
आणि पहिलीला पंधरा दिवस बाकी आहे. ओके. आणि आता एक एवढ्या दोनच आहे का?
दोन आता एक आली, एक आहेत, बाकी सगळे विकल्या.
ही एक घेतली का? हां, तर म्हणजे आता लोक किती गाई विकल्या तुम्ही?
गाई सात गाय आणि दोन म्हशी दिल्या.
सात गाई आणि दोन म्हशी.
दोन म्हशी. हो.
ओके.
गॅरंटीचं व्यवहार राहील नाही तर आमच्याजवळ हर हप्त्याला आमच्याजवळ पाच पंचवीस गाई दोन पाच म्हशी राहत्या.
हां, ओके,
कोणाला घ्यायच्या असला गॅरंटी यायचं, एक रुपयाची गद्दारी होणार नाही.
गॅरंटीवर यायचं. ओके. तर मित्रांनो, हीच आपल्या ह्या व्यापाऱ्याची किंवा या बाजाराची गॅरंटी आहे की तुम्ही एकदा तुम्ही जसं सांगितलं तशा प्रकारचे तुम्हाला जरा नाही झालं तर मागं पुढं होईल, परंतु गॅरंटी हे फुल असतात आणि त्यांचे जनावर हे गॅरंटीचेच निघतात. आता ही गाई यांना आणलेली आहे, हां, कालच जनलेली आहे का?
जाणलेली आहे, खाली कारोड आहे. नाही, आठ दिवस झाले.
आठ दिवस झालेले आहे.
हो, दोन टायमाला चार लिटर दूध आहे.
दोन टायमाला चार लिटर दूध देते.
हो,
तर हिचे काय ऑफर म्हटले?
हिचे सांगायला तीस हजार रुपये गेले, सत्तावीस हजार रुपये फायनल.
सत्तावीस हजार होऊन जातील.
हो,
ओके. तर तुमचा आता या नंबर द्या, जेणेकरून डबल शेतकरी तुम्हाला संपर्क करतील नवीन बघणारे.
सत्तर एकाहत्तर सत्तर पन्नास पन्नास.
हां मित्रांनो, ह्या नंबरवर नक्कीच संपर्क साधा आणि तुम्ही ह्या जे गाईचे पूर स्पेशल गाईचे स्पेशल गाई आणि म्हशी याचे व्यापारी आहे, तुम्ही नक्की दो नक्की हे घ्या घ्यायचा प्रयत्न करा.
स्पेशल गाईवर म्हशी.
तर चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला बैल बाजार, धान्य मार्केट आणि मग कांदा मार्केट याचेसुद्धा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद.